हॅलो एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Rajashree all in one चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत स्वादिष्ट चमचमीत मसालेदार अशी फ्लावरची भाजी. बघा, ही भाजी बघताच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं आहे की नाही? चला तर मग ही भाजी कशी बनवायची याची पूर्ण प्रोसेस आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारची स्वादिष्ट भाजी बनवण्यासाठी आपल्याला फ्लावर हा कोणत्या प्रकारचा निवडायचा आहे हे आज आपण अगोदर बघूया. हे बघा, इथे मी थोडासा पिवळसर असा कलरचा फ्लावर इथे घेतलेला आहे. एकदम फ्रेश असा फ्लावर आपल्याला इथे वापरायचा आहे. फ्रेश फ्लावर वापरल्यामुळेच भाजीला छान अशी टेस्ट येते. व्हाईट कलरचा किंवा शिळा फ्लावर आपण जर वापरला तर भाजी अजिबात चांगली लागत नाही. त्यामुळे अगदी फ्रेश फ्लावर फ्लावरच आपल्याला वापरायचा आहे. हे बघा, इथे मी या फ्लावरचे तुकडे करून घेतले आहे. तुम्हाला हवे त्या साईजचे तुकडे तुम्ही इथे करून घेऊ शकता. हे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल या फ्लावरमध्ये अजिबात कीड लागलेली नाही किंवा कुठल्याही प्रकारचे अळ्या या फ्लावरला तुम्हाला इथे दिसत नसेल, कारण की अशा प्रकारच्या फ्लावरवर खूप मोठ्या प्रमाणात केमिकलचा फवारा मारला जातो आणि त्यामुळे आजकाल फ्लावरमध्ये अजिबात अळ्या निघत नाही. तर आपल्याला हे केमिकल अगोदर सर्व काढून घ्यावे लागेल. त्यासाठी इथे मी उकळत्या पाण्यामध्ये हळद आणि थोडेसे मीठ टाकून घेतले आहे आणि यामध्ये आपण हा फ्लावर फिफ्टी पर्सेंट शिजवून घेणार आहोत. अशा प्रकारे गरम पाण्यामध्ये धुवून घेतल्यानंतरच आपल्याला या फ्लावरचा भाजी बनवण्यासाठी वापर करायचा आहे. आता आपण या भाजीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. हे बघा, इथे तवा गरम झालेला आहे. यावर आपण एक चमचा तेल टाकून घेतले आहे. आता त्यावर आपण दोन चमचे हरभरा डाळ लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. यानंतर दोन चमचे धने आपण तेही भाजून घेऊया. यानंतर थोडेसे खोबरे हेही आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत खरपूस असे भाजून घेऊया. हे बघा, हे भाजून झाले आहे. आता यानंतर आपण एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे आणि तोही आपण या तव्यावर थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. यावर आपण थोडेसे तेल टाकून घेऊया आणि लालसर कलर होईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. बघा, इथे हा कांद्याचा कलर चेंज झाला आहे. आता यामध्ये आपण लसूण आणि अद्रकचे तुकडे टाकूया. याचबरोबर आपण इथे कोथिंबीरच्या काही काड्याही यामध्ये टाकून घेणार आहोत. याने भाजीला छान असा स्वाद येतो. आता हे सर्व आपण थोडेसे फ्राय करून घेऊया.
कांदा छान असा फ्राय झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. यानंतर एक छोटासा टोमॅटो मी इथे बारीक चिरून घेतला आहे आणि तोही आपण या तव्यावर थोडासा भाजून घेणार आहोत. यानंतर एक चमचा मी इथे तीळ वापरले आहे. तीळ हे तडतडल्यानंतर तेही आपण इथे काढून घेणार आहोत. यानंतर इथे मी बेडगी मिरची वापरली आहे. तीन ते चार मी इथे मिरच्या या थोड्याशा भाजून घेतल्या आहे. आता हे सर्व आपण थंड होण्यासाठी ठेवूया. इकडे आपला फ्लावरही छान असा पन्नास टक्के शिजलेला आहे. आता आपण त्यामधले पाणी काढून घेऊया. हे पाणी आपल्याला अजिबात भाजीमध्ये वापरायचे नाहीये आणि हा फ्लावर थोडासा थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण मिक्सर ग्राइंडरमध्ये या मसाल्याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेऊया. थंड झाल्यानंतरच आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला हा मसाला वाटून तयार झाला आहे. याला छान असा कलर आलेला आहे. आता इथे पॅनमध्ये तेल गरम झालेले आहे. यामध्ये आपण हा मसाला टाकून घेऊया. हे बघा, बेडगी मिरची वापरल्यामुळे या मसाल्याला छान असा कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊया. इथे मी लाल मिरची पावडर वापरली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे मिरचीचा वापर करू शकता. यानंतर गरम मसाला, यानंतर थोडीशी हळद. आता हे सर्व छान असे आपण या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. आता हा मसाला पॅनला खाली डागू नये यासाठी आपण यामध्ये चवीनुसार लगेच मीठ टाकून घेणार आहोत आणि छान असे आपल्याला आता हे तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता या मसाल्याला छान असे तेल सुटलेले आहे आणि याला सुंदर असा कलरही आलेला आहे. इथे तुम्ही बेडगी मिरची किंवा काश्मीरी लाल मिरची पावडर वापरू शकता. यामुळे भाजीला छान असा कलर येतो. आता यामध्ये आपण पन्नास टक्के शिजवलेले फ्लावरचे तुकडे टाकून घेऊया आणि तेही या मसाल्यामध्ये पाच मिनिट आपण थोडेसे फ्राय करून घेऊया.
हे बघा, या पद्धतीची भाजीही तुम्ही खाऊ शकता. अशी सुकी भाजी म्हणूनही या प्रकारची भाजी तुम्ही खाऊ शकता. आता हे पाच मिनिट आपण फ्राय करून घेऊया. हे बघा, छान असे तेल या मसाल्याला सुटलेले आहे आणि या फ्लावरच्या फोडीमध्येही हा मसाला छान असा मुरलेला आहे. आता आपण यामध्ये गरम केलेले पाणी ओतून घेऊया. थंड पाणी जर तुम्ही या भाजीमध्ये टाकले तर ती भाजी अतिशय बेचव बनते आणि तिला छान असा स्वाद येत नाही. त्यामुळे गरम पाणी तिथे आपल्याला वापरायचे आहे. त्यामुळे भाजीला चव येतेच, पण या भाजीला छान अशी तेलाची तर्रीही येते. त्यामुळे गरम पाणीच इथे आपल्याला वापरायचे आहे. तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही इथे दाटसर किंवा पातळ असा भाजीचा रस्सा बनवू शकता. इथे मी थोडेसे पाणी ओतून घेतले आहे. ही भाजी तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, राईस याबरोबर खाऊ शकता. अगदी छान लागते. हे बघा, भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि आणखी थोडेसे पाच मिनिटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे, कारण की आपण फ्लावर हा पन्नास टक्केच शिजवून घेतलेला आहे. त्यामुळे आपण हा झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. पण हे झाकण आपल्याला पूर्ण असे बंद करायचे नाही, तर थोडेसे उघडे ठेवूनच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. पूर्ण झाकण ठेवून जर ही भाजी शिजवली तर या भाजीची सर्व तरी ही निघून जाईल. सुक्या भाज्या बनवण्यासाठी आपल्याला पूर्ण असे झाकण बंद करून ठेवायचे आहे आणि या पद्धतीच्या रस रस्स्याच्या भाज्या बनवण्यासाठी आपल्याला थोडेसे अर्धवट उघडे असे झाकण ठेवून या भाज्या शिजवून घ्यायच्या आहे, जेणेकरून याची तरी टिकून राहील आणि भाजी छान अशी शिजेल. हे बघा, इथे आपली ही भाजी आता तयार झालेली आहे. तिला छान अशी उकळी आलेली आहे आणि किती सुंदर असा कलर आलेला दिसत आहे. इथे आपली आता ही भाजी तयार झालेली आहे. आता आपण ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, मसाल्याची तर्रीदार झणझणीत अशी रस्सा भाजी इथे आपली ही तयार झालेली आहे. जे लोक फ्लावरची भाजी अजिबात खात नाही तेही अगदी आवडीने अशा प्रकारे जर तुम्ही भाजी बनवली तर खातील. तर चला तर मग तुम्हीही या प्रकारे भाजी बनवून बघा आणि ती कशी बनली हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांमध्ये आणि नातेवाईकांमध्ये हा शेअर करा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही जर या चॅनलवर अगदी नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. माझा हा व्हिडिओ अगदी पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या नव्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.